आवाज विजय कुवळेकर साहेब, आज आम्ही त्यांचा लहानापासून आज जाखडी नृत्य पाहत आलो. म्हणजे अगदी सुसंस्कृत आणि सुंदर अशा वक्तृत्वाने आणि आपल्या आवाजाने जशी अजय अतुलची जोडी तशी विजय आणि अजय विजय यांची जोडी आज रंगमंचावरती आली की टाळ्यांचा कडकडाट होतो. आणि आज त्यांनी सुंदर अशा उद्योगामध्ये सुद्धा एक पादाक्रांत केला आहे. असे कोकणी उद्योजक श्री विजय कुवळेकर यांचा यथोचित सन्मान आमचे शिवभक्त कोकणचे अध्यक्ष सन्माननीय RK sir आणि वासिष्ठी उद्योगाचे संस्थापक श्री यादव साहेब यांच्या शुभ हस्ते आपण यांचा यथोचित सन्मान करत आहोत.
प्रेमविवाह आहे. मुली मुलाच्या पाठी कशी उभी राहील हे दाखवणारा.
जाहिरीत मिळालेला नाही. त्यांनी मंडप डेकोरेटर मध्ये, डेकोरेशन मध्ये मुंबईमध्ये नाव केलेलं आहे. संपूर्ण कोकणातला सगळ्यात मोठे, कितीही मोठा वॉटरप्रूफ असू दे, फार ताकदीचा मंडप डेकोरेटर म्हणून ज्यांचं नाव आहे, त्या कुवळेकर सरांना आपण या वर्षीचा मी कोकणी उद्योजक पुरस्कार देतोय. कारण मुंबईमध्ये मोठा कार्यक्रम असला की कडवईला फोन जातो, आम्हाला असा मंडप हवाय, म्हणून त्यांना तो पुरस्कार दिलेला आहे. याची संबंधितांनी नोंद घ्यावी.
नमस्कार, मी विजय कुवळेकर, विजय विठ्ठल कुवळेकर, राहणार कडवई माझं गाव आहे आणि तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. म्हणजे सगळीच आपण कोकणवासी आहोत. आणि आज हा माझ्या आयुष्यामध्ये पहिला असा सत्कार आहे की मी कोकणी उद्योजक म्हणून जो हा मला सन्मान दिला त्याबद्दल या शिवभक्त कोकणचे मी खूप खूप धन्यवाद मानतो. मी असं राजकीय व्यासपीठ किंवा अनेक स्टेज, अनेक मंडप, खूप मोठे मंडप, म्हणजे ज्या मंडपमध्ये 30-30 40-40 हजार सिटिंग व्यवस्थेचे मंडप मी माझ्या आयुष्यामध्ये केले, परंतु कुठल्याही व्यासपीठावर मी कधी त्या टायमिंगला सत्कार स्वीकारण्यासाठी कधी गेलो नाही. कारण राजकीय स्टेज आणि व्यवसाय, एक तर पूर्ण राजकारण करावं नाहीतर पूर्ण व्यावसायिक व्हावं असं माझ्या गुरुनी म्हणजे माझ्या वडिलांनी या व्यावसायिक ज्यांचं मार्गदर्शन मला लाभलं ते माझे गुरु, माझे वडील त्यांनी मला हे सांगितलं. त्यामुळे मी कुठल्याच राजकीय व्यासपीठावर जरी बनवलं तरी मी नसतो मॅडम. फक्त अपवाद म्हणून संतोषजी तेराटे साहेब माझे मित्र आहेत, त्यांच्यात फक्त मी व्यासपीठावर कधी माझे मित्र म्हणून मी असतो, मी राजकीय व्यासपीठावर असतो. आणि आरते साहेबांनी मला सांगितलं की या व्यवसायासंदर्भात तुम्ही बोला. खरं सांगायचं आरते साहेब, तर मी एक खेड्यातून म्हणजे किंजळकरवाडी हायवे पासून 4 किलोमीटर आतमध्ये आहे आणि तिथं माझा जन्म झाला. माझे आजोबा मुंबईत मंडप डेकोरेटर्स म्हणून सुपरवायझर मुकादम म्हणून होते. त्यांच्याबरोबर मी पुन्हा मुद्द्यावर असा येतो की इथल्या कोकणी जे जे तरुण आहेत त्यांच्यासाठी मी बोलतोय. आणि मी खूप असं काही खूप काय मोठं काम केलंय असं नाही, असं मला वाटत नाही, कारण मी माझं काम प्रामाणिकपणे करतोय. मी माझी कामात चांगली क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या दोन्ही गोष्टी मी अगदी मनापासून चांगल्या देतोय कोकणामध्ये, असं मला अगदी नेहमी वाटतं. तर त्या खेड्यातून मी मुंबईत आलो त्यावेळेस मला 2001 मध्ये मी मुंबईत आलो, 9वीला 10वीला होतो. बाबा म्हणाले, बाबा पण सुपरवायझर मंडप डेकोरेशनचे मुकादम म्हणून मुंबईत काम करत होते. आणि मी मुंबईत आलो त्यावेळेस मला एका दिवसाची 55 रुपये हजेरी मिळायची. आज मी माझ्या कामगाराला 750 चे 1100 अशी हजेरी आज मी देतोय. 55 रुपये हजेरी घेताना मला असं कधी वाटलं नाही की मी एक मोठा मंडप डेकोरेटर होऊ शकतो. एका व्यवसायाकडे काम करत असताना माझं लग्न ठरलं 2003 ला आणि इथून मंडपचं जे काय पार्टिशन असतील, छत असतील, ते मला घेऊन जायचं होतं गावी. त्यावेळेस इथल्या डेकोरेटर्सने ते दिलं नाही, कदाचित त्यांच्याकडे ती कामं जास्त असावी. मग माझ्या वडिलांनी, मी मुकादमचा मुलगा म्हटल्याच्या नंतर मंडप चांगला पाहिजे या उद्देशानं माझ्या वडिलांनी त्यावेळेस 9,000चं कापड खरेदी केलं साहेब, आणि गावाला माझं लग्न झालं. सांगायला अभिमान वाटतो की माझा एक मित्र आहे गणेश ब्रिज नावाचा, इथं आलाय माझा मित्र तो. त्यांनी मला त्या स्टेजवर मला सांगितलं की विजय, माझ्या भावाचा एक मंडप बांधायचा आहे. पण अशी ही झाली नव्हती की आपण मंडप गावाला ऑर्डर घेऊया मंडपची, असं कधी झालं नाही. तर त्यांना म्हटलं उद्या या तुम्ही, आज लग्न आहे, आता उद्या पूजा असेल, पूजेच्या दिवशी या, आपण बोलू. दुसऱ्या दिवशी तो आला आणि 2700 रुपये देऊन त्यांच्या भावाचा मंडप लग्नाचा पहिली ऑर्डर मी मारली 2700 रुपयाची.
आणि गावाला लग्न झाल्याच्या नंतर मी मुंबईत येऊ शकलो नाही, 2 महिने मी थांबलो गावी. आणि त्या 2700 रुपयाचे, म्हणजे ते 9,000च्या कापड डेकोरेशन मधून माझा हा प्रवास चालू झाला. गणेशजी ब्रीथ असे चांगले मित्र मिळाले आणि त्यांनी छोटी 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 ऑर्डर देऊन मी ती प्रामाणिकपणे करत गेलो. कारण मला ह्या व्यवसायाचं पूर्ण ज्ञान माझ्या आजोबांकडून, माझ्या वडिलांकडून. मी मुंबईत राहिलो, म्हणजे गेट ऑफ इंडियाच्या साईडला रेडिओ क्लब असेल किंवा हे ताज हॉटेल, अगदी मोठमोठे सिनेस्टार यांच्या घरामध्ये टिपॉय लावण्याचं काम पण मी केलेलं आहे. आणि इथं या मुंबईमध्ये येऊन प्रचंड मोठ्या प्रमाणात कोकणातून इथले जे सेंटरिंग कामगार आहेत, पेंटिंगचे कामगार आहेत आणि मंडप डेकोरेटर्स म्हणून कामगार आहेत, ते मोठ्या प्रमाणात येतात. आणि खरे कारागीर हे कोकणातले डेकोरेशन लाईनचे. आता ते मी ज्यावेळेस गावी माझा व्यवसाय चालू झाला 2004ला, मी खऱ्या अर्थानं पहिली ऑर्डर गेली, म्हणजे ऑर्डर गेली, गणेशने मला ते पॉकेट दिलं ते मी न सांगता दिलं बरं का, मला ते ठरली नव्हती. आणि असा माझा प्रवास चालू झाला. आणि मग गावी बऱ्यापैकी मी थांबलो आणि हा व्यवसाय करत असताना असंख्य अडचणी आल्या. त्यावेळेस असं म्हटलं जायचं की गावच्या ठिकाणी कोण डेकोरेशनचं एवढं काम घेणार, पण मला त्या व्यवसायातून आनंद पण मिळत होता. मी एखादं काम केलं ना की मला अनेक जण माझ्या पाठीवर थाप मारायचे की विजय मस्त डेकोरेशन केलं, कारण मी मुंबईमध्ये टच होतो, मला इथल्या डेकोरेशन बद्दल माहिती होती, इथल्या उद्योगाबरोबर मला तिची पूर्ण ज्ञान आलं होतं, त्यामुळे ते मी करत गेलो. माझ्या वाडीतील सर्व ग्रामस्थांनी त्या त्यावेळेस मला चांगलं सपोर्ट केलं की हे तुम्ही करा, आम्ही तुमच्या बरोबर, कारण ते कारागीरच तसे होते. आज सांगायला अभिमान वाटतो की रत्नागिरीमध्ये नव्हे तर गोवा, मुंबई, अगदी सांगली, सातारा, पुणा इथं जाऊन सुद्धा मी मंडप डेकोरेशन खूप खूप मोठी कामं मी करतोय, याचा मला खूप अभिमान वाटतो. माझ्याकडं ज्यावेळेस मी कोकणात गेलो त्यावेळेस अनेक मला समस्या दिसल्या, त्या मी या ठिकाणी तरुणांसाठी सांगेन की आपण गावात राहणारी माणसं आहोत, आपण तशी नाही म्हटलं तरी पण जर असं वर्तुळ पकडलं आरते साहेब तर गावामध्ये 15%च व्यावसायिक आहे असं मला वाटतं. एक 20% हा सुशिक्षित तरुण मुंबईकडे आलेला आहे आणि बेरोजगार म्हणजे ज्यांच्याकडे फक्त शेती आहे आणि कमी शिकलेली मुलं आहेत, अशी 70% लोक आपल्या कोकणात अजून पण तशीच आहेत.
मला माझ्या माहितीनुसार 10-11चा ज्यावेळेस आपली काय गणना झाली त्यावेळेस असा सर्वे निघाला की 100 पैकी 90 मुलं ही मुंबईसारख्या ठिकाणी येऊन काम करायला लागलेत आणि 10% मजूर अजून तिथंच आहे. आपण काय करावं, काय केलं पाहिजे या उद्देशाने ते तिथंच थांबलेले आहे. मी अशांना सांगेन की बघा, आपण व्यवसाय काय करावा हे जर आपल्याला उमजत नसेल तर तुम्हाला मी अनेक व्यवसाय आपल्या कोकणामध्ये जे आहे ते तुम्हाला मी सांगतो. आपल्या परप्रांतीय लोकांनी आपल्या ह्या भागातील खूप जमिनी मोठ्या प्रमाणात घेतलेल्या आहेत. आपल्या कोकणामध्ये हार्डवेअर लाईनला आपला कोकणी माणूस खूप कमी आहे, स्वीट मार्टला आपला कोकणी माणूस खूप कमी आहे आणि जे आपले जे प्रामुख्याने जे आपण टाईल्स वगैरे लावणारे जे कामगार आहेत ते आपल्याकडे खूप चांगले आहेत, परंतु आपण परप्रांतीय लोकांना कामं देऊन तिथलं जे कोकण आहे ते खऱ्या अर्थानं आपण व्यवसाय निर्माण करण्याचं जे साधन आहे पण ते आपल्याला दिसत नाही, कारण ह्या ज्या लोकांना जो दृष्टिक्षेप आहे त्याच लोकांनी कोकणामध्ये जाऊन अशा पद्धतीने व्यवसाय चालू केले. मुंबई गोवा हायवेचा मगाशी विषय निघाला साहेब, या हायवेला अनेक जणांच्या जमिनी गेल्या, भरपूर लोकांना पैसे मिळाले, पण ते किती टक्के? 13% जमिनी ह्या परप्रांतीयांच्या गेल्या कोकणात असून सुद्धा, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. रस्त्याच्या जमिनी परप्रांतीयांनी घ्याव्या, तिथं आपल्या हार्डवेअर अनेक गोष्टी त्यांनी कराव्यात आणि आपली कोकणी माणसं मुलं मुंबईतला 15 आणि 20 हजाराची नोकरी करण्यासाठी मुंबईत यावं हे काय मला पटत नाही. अनेक शेती व्यवसाय, आपल्याकडं 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर जर मासेमारी करायची म्हटलं तरी पण तो खूप मोठा एक व्यवसाय आहे. नारळी गुबीच्या झाडं आपण लावू शकू, त्याच्यातून आपण काहीतरी आपण समृद्ध कोकण आपण म्हणतो, त्याच्यातून आपल्याला अनेक उत्पन्न मिळू शकतं. तसंच या निसर्गानं आपल्या कोकणाला खूप मोठी देण दिलेली आहे, ती म्हणजे काजू, आंब्याची झाडं, अशा अनेक बागायत आहे, बागा आपल्या कोकणामध्ये, रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये आपल्याला बघायला मिळतात. परंतु तिथला कोकणी माणूस आपला मुलगा आहे, तो त्या आंब्याच्या बागेत किंवा काजूत काम करायला म्हणजे इच्छा नाही त्याची होत. त्यासाठी यावर्षी परत मी ते बाह्य आणि परप्रांतीयच म्हणतो, 8,000 ते 9,000 मुलं ही रत्नागिरीमध्ये आंबा बागायतदार आणि मासेमारीसाठी आत्ताही मुलं येतात. मग त्यांना पगार किती आहे? तर त्यांना त्या बागायतदारांकडून पगार महिन्याला 25 ते 30 हजार रुपये तिथली माणसं देत आहेत. आणि आपला मुलगा, आपली मुलं 10वी 12वी झाल्याच्या नंतर तिथल्या जमिनी विकून दिवा विरार इकडे रूम घेतात आणि 10-15 हजाराची नोकरी करून समाधानाने वागतात. हीच मोठी बेकार गोष्ट असं आहे असं मला वाटतं. मग ह्या लोकांनी करायचं काय, यांना काय? तर शिवभक्त कोकणने आता सर्व म्हणजे सगळ्याच व्यावसायिकांना हाक मारलेली आहे. मंडप डेकोरेशन मध्ये कामगार असू देत किंवा वाशिष्ठी दूध डेअरीमध्ये लागणारा कामगार असू दे, असे असंख्य व्यावसायिक तिथं आता पुढे यायला तयार आहे. परंतु मगाशी एक मुद्दा निलेश सरांनी मांडला की मला मुलगी देत नाही म्हणून आम्ही मुंबईत आलो. ही जी परिस्थिती आहे ती जर आपल्याला बंद करायची असेल तर त्याला आपणच सुरुवात केली पाहिजे. कशा अर्थानं तर मुंबईत आपल्याला यायचं म्हटल्याच्या नंतर गावातले नोकरी धंदे हे वाढतील कसे त्या दृष्टीने आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे. या ठिकाणी अनेक विषय बोलण्यासारखे आहेत, पण वेळेचा अभाव आहे. मी जाता जाता एवढंच तुम्हाला सांगेन, 5 मिनिटच घेतोय, की जर कोणाची जिरवायची असेल तर आपण कोकणी माणूस पटकन पुढे येतो त्याची जिरवायची, तर ते जी काय जिरवा, तर एखाद्याची जिरवायची असेल हे सोडा, पण आपल्या भूमीमध्ये पाणी जिरवायला शिका.
Oh my God.
कुणाला जर अडवायचं असेल, एखाद्या रस्ता अडवण्यात, म्हणजे रस्ता जात असेल तर अडवण्यात मास्टर आम्ही, तर रस्ता अडवण्यापेक्षा आपण पाणी अडवायला शिकलं पाहिजे. आणि असे जर एकमेकांनी जर आपण एकमेकांना साथ केली तर आपली मुलं तिथं थांबतील. मला एवढंच सांगायचंय, तिथल्या जमिनी न विकता तिथं काहीतरी रोजगार निर्मिती करा. मी मगाशी म्हटलं 55 रुपये हजेरी घेणारा माणूस तुमच्या समोर उभा आहे. आज एखाद्या पार्टीनं गोव्यात मी परवा पण एक काम केलं, अशी मोठे मोठे पार्टी, मी उद्योगधंद्याबद्दल बोलतो की मला आता जर एखाद्या पार्टीनं 5 कोटी रुपयाचं जरी काम दिलं तरी ते मी सहजरित्या करू शकतो. एवढा राजमंडप डेकोरेशनचा व्यवसाय मी गेली 13 वर्षात उभा केलाय. मी ज्यावेळेस 2 ते 3 मजूर घेऊन कामाला लागलो त्यावेळेस मी स्वतः काम करायचो, माझी मिसेस माझ्याबरोबर काम करायची. रस्ते नव्हते, माझ्या घराकडे जायला रस्ता नव्हता. मी 2 किलोमीटर अंतरावर त्यावेळेस डोक्यावर कापड घेऊन लाईट घेऊन मी हायवेवर यायचो आणि तिथून ऑर्डर मारायचो. आज संतोष तायडे साहेब आणि सर्व मित्रांच्या मला मदत झाली आणि माझ्या घरापर्यंत रस्ता आला. मी 2-3 कामगार घेऊन काम करायचो, आज 150 कामगार माझ्याकडे काम करतात. आणि या लोकांना, या कामगारांना, कामगार म्हणजे माझी एक टीम आहे. माझ्या वाडीनं मला खूप सपोर्ट केला, वाडीचे सर्व ग्रामस्थांनी सपोर्ट केला, आई वडिलांनी सपोर्ट केला. विशेष म्हणजे मी जो आता बिंदास हा जो सत्कार मी स्वीकारला तो त्याच्या पाठीमागे मोठं योगदान माझ्या भावांचं आहे. रामभाऊ आणि अजय हे दोघेजण माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. शक्तितुऱ्यात मगाशी म्हटलं गेलं की शक्तितुरा म्हणजे लोककला, तर लोककला मी करत असताना याच व्यासपीठावर अनेकदा मी हाऊसफुल शो केलेले. दामोदर सारख्या ठिकाणी मी हाऊसफुल शो केले. मी लोककलेच्या माध्यमातून अश्लीलता नाही कधी गायली, मी फक्त समाज प्रबोधन केलं की अनेक गीतं अशी लिहिली, म्हणजे माझे नाही म्हटलं तरी 300 ते 400 स्वतःची गीतं असतील की ते फक्त समाज प्रबोधनावर आहे. आणि मग ह्या लोककलेतून बाजूला झालो आरते साहेब, कारण ही लोककला थोडीशी नाही म्हटलं तरी वेगळ्या म्हणजे अश्लीलतेकडे वळली, म्हणजे तिथं जास्त प्रमाण गायला गेलं आणि आमच्यासारखे अनेक शाहीर या लोककलेतून बाजूला झाले. आणि मग बाजूला झाल्याच्या नंतर हे व्यासपीठ चालवणार कोण? तर मग आता निलेशजी किंजळकर सर आणि हे सारी यांनी ज्यांनी हा जो आता व्यासपीठ निर्माण केलंय त्यांनी खरोखरच सुंदर काम या ठिकाणी चालू केलंय. कोकणात ज्या पद्धतीने व्यावसायिकांना एकत्र येऊन तुम्ही सन्मान करताय, मला असं वाटतं की तुम्ही त्या व्यावसायिकांचे म्हणजे आमच्या गरजा काय या तुम्ही ओळखता आणि अशा कोकणातील तरुणांना जे मुंबईत येणारा जो ओढा आहे तो थांबवण्याचं काम तुम्ही करा. आम्हाला लागणाऱ्या ज्या आमच्या ज्या गरजा आहेत मजुरांच्या माध्यमातून म्हणा किंवा सुशिक्षित तरुणांना आम्हाला जे काय व्यावसायिक मदत लागते अशा लोकांना तुम्ही या कोकणामध्ये तिथं आमच्या संगमेश्वर चिपळूणमध्ये थांबवा, जेणेकरून आम्हालाही त्यांची मदत होईल आणि त्यांचंही काम होईल. अशा पद्धतीने आपण आता काम केलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. तर अनेक ठिकाणी आपण जातो. आता व्यावसायिक माध्यमातून व्यवसाय उभा करणं करायचं म्हटलं तर बँक आणि आर्थिक मदत सगळ्यांचीच लागतेच. मी सुद्धा कर्ज घेण्यासाठी खूप घाबरायचो, कारण कोकणी माणूस तसा कर्जासाठी खूप भित्राच आहे. तुम्ही व्यवसाय उभा करत असताना तीन गोष्टी मला खूप म्हणजे बऱ्या वाटतात की स्वतःवर तुमचा जर विश्वास असेल तर कर्जाला घाबरायची गरज नाही. मी माझा व्यवसाय पूर्ण ज्ञान आहे मला माझ्या व्यवसायातलं, म्हणून मी कर्ज घेऊ शकतो. कर्ज आपण फेडलं पण पाहिजे. आता पतसंस्थेच्या मॅडम समोर आहेत, यांनी मला तर खूप मदत केली या डेकोरेशन लाईनला. म्हणजे मला विश्वास जो असतो, विश्वास तो त्यांनी माझ्यावर ठेवला की ही व्यक्ती हे काम करू शकते आणि आम्ही त्या विश्वासाला पात्र ठरलो. जर कोकणामध्ये आम्हाला जर मला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या अनेक उद्योजक आहेत, त्यामध्ये मॅडम आहेत, आमचे चव्हाण साहेब आहेत, यादव साहेब आहेत, फेराडी साहेब आहेत. तसेच मला ज्यांनी मदत केली ते उदयजी लोट, आप्पा लोट म्हणतात धामणीतून, त्यांनी मला तर सुरुवातीला कोण मंडप डेकोरेशन, आपला अल्बम नाही, आपल्याकडे फोटो नाही, आपल्याला काय करू शकतो आपण, काहीच करू शकत नाही. फक्त बोलण्यावर की हा माणूस करू शकतो आणि हा प्रामाणिक दिसतो, या विषयानं लाखो रुपयांची कामं आप्पाजी लोट यांनी मला दिली आणि ती व्यवस्थित पार पाडली. तसेच आमचे वसंतजी उदय साहेब, सुनीलजी मोरे हे माझ्या आदर्श, म्हणजे मी त्यांना आदर्श मानतो. असे व्यावसायिक कोकणामध्ये निर्माण झाले आणि आपली मुलं सुद्धा अजून पण गावातून मुंबईकडे येण्यासाठी ट्रेनमध्ये भरून भरून गर्दी करून मुंबईत येत आहेत आणि दिवा तिकडं बाहेर म्हणजे मुंबईत राहतच नाही ती मुलं, बाहेर जातात. त्यांना मी एवढंच सांगेन, समृद्ध कोकण आहे, तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी हीच संधी आहे. यानंतर 15 वर्षांनी जर तुम्ही कोकणात याल तर व्यवसाय अनेक मोठमोठे व्यवसाय निर्माण झालेले असतील. तुम्हाला एवढंच हात जोडून विनंती करेन की व्यवसायाची संधी तुम्ही गमावू नका. आत्ताच तुम्ही व्यवसायाला लागा किंवा जर नोकरी करत असाल तर इमानदारीने नोकरी करा आणि आपल्या आई वडिलांसोबत, आपल्या मातीसोबत पूर्ण आयुष्य तुम्ही घालवा, अशी तुम्हाला विनंती करतो. हेच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.